नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विक्रम साराभाई स्पेस सेंटरमध्ये म्हणजेच VSSCमध्ये 147 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आता आपण पदाचे नाव आणि तपशील पाहणार आहोत. तर जाग क्रमांक आहे RMT 334. तर पहिले पद आहे टेक्निशियन बी, याच्यासाठी पदसंख्या 56 असणार आहे. दुसरे आहे ड्राफ्ट्समन बी मेकॅनिकल, याच्यासाठी पदसंख्या 7 असणार आहे. तिसरे आहे फार्मासिस्ट ए, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. तर जाग क्रमांक RMT 335. चौथे पद आहे टेक्निकल असिस्टंट, याच्यासाठी पदसंख्या 76 असणार आहे. पद आहे सायंटिफिक असिस्टंट, याच्यासाठी 5 पदसंख्या असणार आहे. तर सहावे आहे लायब्ररी असिस्टंट ए, याच्यासाठी 2 पदसंख्या असणार आहे. तर अशा 147 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक 1साठी 10वी उत्तीर्ण, तसेच ITI, NTC, NAC, तेही electronics mechanic, turner, machinist, electrician, electroplater, welder, mechanic refrigeration, AC, mechanic motor vehicle, mechanical diesel trade, photographer आणि कार्पेंटर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पद क्रमांक 2साठी 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर ITI, NTC व NAC, त्यामध्ये ड्राफ्ट्समन व मेकॅनिकल लागणार आहे. तर पद क्रमांक 3साठी 10वी उत्तीर्ण व डी फार्मा लागणार आहे. तर पद क्रमांक 4साठी प्रथम श्रेणी डिप्लोमा, तेही electronics, electronics and communication, electronics and telecommunication, electronics and instrumentation, mechanical, production, computer science, IT, chemical, automobile, civil व रेफ्रिजरेशन अँड AC याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पाचव्या पदासाठी BSc physics व केमिस्ट्रीमध्ये लागणार आहे. तर सहाव्या पदासाठी पदवीधर ग्रंथालय विज्ञान, ग्रंथालय आणि माहिती विज्ञान या विषयात प्रथम श्रेणी पदवीधर पदवी हे शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहणार आहोत. तर SC ST यांना 5 वर्षे सूट, तर OBC यांना 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर पद क्रमांक 1 ते 3 यांना 16 जून 2025 रोजी पर्यंत 18 ते 35 वर्ष याची अट असणार आहे. तर पद क्रमांक 4 ते 6 साठी 18 जून 2025 रोजी 18 ते 35 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी किती फी लागणार आहे ते पाहणार आहोत. तर पद क्रमांक 1 ते 3 याच्यासाठी 500 रुपये आकारले जाणार आहे. तर जनरल OBC यांना रिफंड 400 रुपये मिळणार आहेत. तर SC ST PWD महिला व एक्स सर्व्हिसमन यांना रिफंड 500 रुपये मिळणार आहे. तर पद क्रमांक 4 ते 6 साठी 750 रुपये फी आकारली जाणार आहे. तर जनरल OBC यांना रिफंड 500 रुपये होणार आहे. तर SC, ST, PWD, महिला व एक्स सर्व्हिसमन यांना रिफंड 750 रुपये होणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पद क्रमांक 1 ते 3साठी 16 जून 2025 ही संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पद क्रमांक 4 ते 6 यांच्यासाठी 18 जून 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण सविस्तर जाहिरात बघूया. तर पद क्रमांक 1 ते 3साठी ही असणार आहे. तर आता आपण अर्ज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर अर्ज फक्त ऑनलाईन स्वीकारले जातील आणि पुढील सर्व संपर्क अर्जदारांना फक्त ईमेल व SMS VSSच्या वेबसाईटद्वारे केले जातील. म्हणून अर्जदारांना त्यांचा ईमेल तपासण्याची आणि वेळोवेळी VSSC वेबसाईटला भेट देण्याचा सल्ला देण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी कृपया VSSC website म्हणजेच www.vssc.gov.inला 2/6/25 रोजी सकाळी 10 ते 16/6/25 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भेट द्या. राष्ट्रीय करिअर सेवा NCS portal अंतर्गत नोंदणीकृत आणि पात्रता अटी पूर्ण करणारे उमेदवार इस्रो वेबसाईटला भेट देऊ शकतात आणि नमूद केलेल्या अर्ज प्रक्रियेचे पालन करू शकतात. सरकारने लिंग संतुलन प्रतिबिंबित करणारे कार्यबल निर्माण करण्याचा प्रयत्न करणे आणि महिलांना उमेदवारांना अर्ज करण्यास प्रोत्साहित केले जाते. तर आता आपण सामान्य अटी पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की ही पदे तात्पुरती आहेत, परंतु ती पुढेही राहण्याची शक्यता आहे. दुसरे आहे, अर्जाच्या शेवटच्या तारखेला 16/7/25 रोजी आवश्यक पात्रता असल्यानेच अर्ज करणे आवश्यक आहे. तिसरे आहे वेतन आणि भत्ते आणि वयोमर्यादा. तर पहिला सिरियल नंबर, त्याचे पोस्ट कोड आहे 1531 टू 1541. पोस्ट राहणार आहे टेक्निशियन बी. याच्यासाठी अप्रॉक्सिमेट ग्रॉस सॅलरी ही 37,000 पर मंथ राहणार आहे. तर एज लिमिट ही 16/7/25 पर्यंत 18 ते 35 वर्ष राहणार आहे. तर सिरियल नंबर 2साठी पोस्ट कोड हा 1542 राहणार आहे. तर ड्रॉफ्ट्समॅन बी मेकॅनिकल याच्यासाठी सॅलरी ही 37,000 पर मंथ राहणार आहे. तर वय हे 18 ते 35 वर्ष राहणार आहे. तर तिसऱ्या सिरियल नंबरसाठी 1543 हा पोस्ट कोड राहणार आहे. तर पोस्ट राहणार आहे फार्मासिस्ट ए. याच्यासाठी वेतन हे 50,000 पर मंथ राहणार आहे. तर वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्ष राहणार आहे. या श्रेणीसाठी राखीव असलेल्या पदांसाठी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादा 5 वर्ष आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी 3 वर्ष सूट. विभागीय उमेदवार, अपंग, संरक्षण सेवा कर्मचारी व माजी सैनिक, गुणवत्ता क्रीडा पेन्शन आणि बेंचमार्क अपंगत्व असलेल्या व्यक्ती भारत सरकारच्या आदेशानुसार वयात सूट मिळवण्यास पात्र आहेत. चौथे आहे मानव संसाधन विकास धोरण. ही संस्था म्हणजेच ऑर्गनायझेशन अशी एक पद्धत वापरते जिच्यामध्ये कामकाजावर आधारित कामगिरीच्या गुणवत्तेनुसार पदोन्नती दिली जाते. ही पदोन्नती ही रिक्त पदांवर यावर अवलंबून नसते. म्हणजे जर कोणी चांगलं काम करत असेल तर त्याला त्याच्या कामगिरीवरून पुढे जाण्याची संधी दिली जाते. पाचवे, कर्मचाऱ्यांनी सुविधांबाबत माहिती. पहिले आहे वैद्यकीय सेवा, आरोग्य योजना, मोफत प्रवास सुविधा किंवा प्रवास भत्ता, स्वस्त दरात कॅन्टीनमधून अन्नपदार्थ, राहण्याची सुविधा जर उपलब्ध असेल तर केंद्र सरकारच्या इतर सर्वसामान्य सुविधांही मिळतात. संस्थेच्या आवारात एक केंद्रीय शाळा आहे, एक ग्रंथालय देखील आहे जिथे कर्मचारी आपला व्यावसायिक विकास करू शकतात. सहावे, नियुक्तीचे ठिकाण. सध्या निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती ही VSSC Thiruvananthapuram, Kerala येथे होणार आहे. पण भविष्यात गरजेनुसार भारतात कुठेही इस्रोच्या कोणत्याही युनिटमध्ये बदली होऊ शकते. सातवे, अर्जदारासोबत कागदपत्रांची गरज. ऑनलाईन अर्जात जे माहिती भरशील त्याचा पुरावा नंतर संस्थेला लागेल, त्यामुळे ते तयार ठेवा, जसं की मार्कशीट आणि ओळखपत्र. आठवे, बायोमॅट्रिक पडताळणी. उमेदवारांनी अंगठ्याचे ठसे, चेहरा ओळख यासाठी तयार असावे लागेल. ही ओळख पडताळणीसाठी असते, ते म्हणजेच फेस रेकॉग्नायझेशन. नववे, निवड प्रक्रिया. लेखी परीक्षा ही प्रश्नांची संख्या ही 80 बहुपर्यायी प्रश्न असतील म्हणजेच MCQ व कालावधी हा 90 मिनिटे म्हणजे 1 तास 30 मिनिटे राहणार आहे. तर मार्किंग सिस्टीम, बरोबर उत्तरासाठी 1 गुण राहणार आहे, तर चुकीच्या उत्तरासाठी 0.33 गुण वजा केले जाणार आहे. तर उत्तीर्ण होण्यासाठी लागणारे गुण, तर सामान्य व आर्थिक दुर्बल म्हणजेच EWS यांना किमान 32 गुण हे 80 पैकी लागणार आहेत. तर इतर राखीव वर्ग यांना किमान 24 गुण हे 80 पैकी फक्त आरक्षित जागांसाठी असणार आहे.
तर आता आपण कौशल्य चाचणी पाहणार आहोत. ही चाचणी फक्त पात्रता तपासण्यासाठी असते, म्हणजे यात मिळालेले गुण अंतिम निवडीसाठी मोजले जाणार नाहीत. पण पात्र होण्यासाठी UR, EWS ह्या उमेदवारांसाठी किमान 100पैकी 50 गुण तर इतर राखीव वर्गांसाठी किमान 100पैकी 40 गुण लागतील. दहावे, अर्ज फक्त भारतीय नागरिकांनाच करावा. 11वे, निवड प्रक्रियेसंदर्भात कोणतीही पत्रव्यवहार मान्य केला जाणार नाही. 12वे, कोणत्याही प्रकारे शिफारस किंवा प्रचार केल्यास उमेदवार अपात्र ठरेल. 13वे, सरकारी किंवा सार्वजनिक क्षेत्रात काम करण्यासाठी जर तू केंद्र, राज्य सरकार, PSU किंवा स्वायत्त संस्थेत काम करत असशील तर कौशल्य चाचणीवेळी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC सादर करणे गरजेचे आहे. जर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर सरकारी नोकरीत लागला असशील तरीसुद्धा कौशल्य चाचणीच्या वेळी NOC द्यावी लागेल. NOC न दिल्यास तुम्हाला चाचणीमध्ये बसू दिले जाणार नाही आणि तुमची उमेदवारी रद्द होईल. 14वे, OBC उमेदवारांसाठी नियम. OBC उमेदवारांसाठी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र भारत सरकारच्या विहित नमुन्यात आणि 9/5/25 पर्यंत वैध असणं गरजेचे आहे. या प्रमाणपत्रात स्पष्टपणे नॉन क्रिमिलेयर असल्याचा नमूद असावा.
16/6/25 नंतर मिळालेल्या प्रमाणपत्राची स्वीकार केली जाणार नाही. यासोबतच स्वघोषणापत्र म्हणजे डिक्लेरेशन पण लागेल. 15वे, EWS हे उमेदवारांसाठी उत्पन्न व मालमत्ता प्रमाणपत्र DOPTच्या नियमानुसार आणि 25 ते 26च्या आर्थिक वर्षासाठी वैध असावे लागेल. उत्पन्नाची गणना ही 24 व 25 आर्थिक वर्षासाठी केली जाईल. जर हे सर्टिफिकेट बरोबर नसेल तर तुमचा EWS आरक्षण दावा मान्य केला जाणार नाही आणि तुम्हाला सामान्य श्रेणीत समजले जाईल. 16वे, अनुसूचित जाती व जमाती उमेदवारांनी SC ST प्रमाणपत्रच्या नमुन्यात 16/6/25 पर्यंत वैध असावे लागेल. हे सर्टिफिकेट अर्ज करताना अपलोड करावे लागेल आणि चाचणीच्या वेळी सादर करावे लागेल. 17वे, PWBD असलेले उमेदवारांसाठी सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या अपंगत्व प्रमाणपत्र अर्जात अपलोड करावं आणि कौशल्य चाचणीच्या वेळी सादर करावं लागेल. 18वे, माजी सैनिक उमेदवारांसाठी माजी सैनिक असल्यास पुरावा म्हणून सक्षम अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र अपलोड करावे आणि कौशल्य चाचणीच्या वेळी दाखवावं लागेल. 19वे, माहिती अपूर्ण असल्यास अर्ज फेटाळला जाईल. जर तुम्हाला ह्याचा सारांश हवा असेल किंवा अर्ज करण्याची मार्गदर्शन हवे असेल तर ते जरूर कळवा. 22वे, अर्ज सादर करणे. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर अर्जदारांना एका ऑनलाईन नोंदणी क्रमांक प्रदान केला जाईल, जो भविष्यातील संदर्भासाठी काळजीपूर्वक जतन केला पाहिजे. उमेदवारांना भविष्यातील संदर्भासाठी ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेण्याचा सल्ला देण्यात देखील येतो. 23वे, अर्जदारांना ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट, प्रमाणपत्राच्या प्रती किंवा गुणसूचीच्या प्रती यांसारखी कोणतीही कागदपत्रे पोस्टाने पाठवण्याची आवश्यकता नाही. शैक्षणिक पात्रता किंवा कामाचा अनुभव, निपुणता इत्यादी. 24वे, हे लक्षात घ्यावे की जाहिरातीतील कोणत्याही सुधारणांशी संबंधित शुद्धपत्रक जर काही असेल तर ते फक्त VSSC वेबसाईटवर सूचित केले जाईल आणि रोजगार बातम्या किंवा वृत्तांमध्ये सूचित जाहिरात केले जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.